Sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Arahant Sammāsambuddho kara.
Arahaṃ sammāsambuddho bhagavā buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno.
Saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ Saṅghaṃ
Saṅghaṃ
saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ
ओकास अहं भन्ते. आता पाणी म्हणायचं आहे का आणि सर्वांनी म्हणायचं आहे. आपण ओकास अहं भन्ते त्रिसरणेन नक्केमी पारेमी दस शीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देतमे भन्ते. द्वितीयंपि अहं भन्ते त्रिसरणेन सद्धि निकेमि पारमी दस शीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा भूषणठाणा वीरमणि सिक्खापदं समादियामि. उच्चसेना महासेना वीरमणि सिक्खापदं समादियामि. जातरूप रजत.
खुर्चीवर बसू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही, बसू शकता तुम्ही खुर्चीवरती. हां, तुम्ही इथं बसा दादा, दादा इथं बसा, नाही इथं बसा, ठीक आहे. चलो, आज कमिटीच्या वतीने आपण थोडासा भिक्षेचा कार्यक्रम घेणार आहोत. आले बाबा, तुमची माणसं आली. लाईनीत बसायचं, इकडे बसायचा, इकडे बसा. चला, काळे पिले आले बाबा. ठीक आहे, तुम्ही सर्वांनी बुद्धांना वंदन करायचं सर्वांनी. भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. चला वंदन करा, सर्वांनी वंदन करा, वंदन करा, वंदन वंदन करायचं या. स्वागतो भगवता धम्मो धम्मं नमसामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमसामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कृतं सर्व अपराधं क्षमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन मया कृतं सर्व अपराधं क्षमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारते सर्व अपराधं क्षमतु मे भन्ते. ओकास हं भन्ते त्रिशरणेन सह पंचशील धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशील धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशील धम्मं याचामि.
बोलणार आहे.
सात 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 सात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या श्रामणेर शिबिराच्या दिनांक एकवीस एप्रिल ते आज तीस एप्रिलपर्यंत माझ्या या कुमार गटातील श्रामणेरांनी या ठिकाणी दहा दिवस शिबिर आयोजित केले. आमचे पूजनीय भंतेजी, कुशिवडे ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष, कार्यकारिणी, सल्लागार सदस्य, सभासद बंधू, हितचिंतक, त्याचप्रमाणे या महिला मंडळाच्या कार्यकारिणी, सल्लागार सदस्य, सभासद भगिनी, आजच्या या शुभमंगल कार्याच्या निमित्ताने या ठिकाणी हजर असलेल्या सगळं सर्व बौद्ध बंधू भगिनी, या सर्वांना माझे नम्र चित्ते जय भीम. माझ्या या तरुण मुलांनी माझ्या या मंडळातील.
तुम्ही सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली म्हणून तुमचे आभार. आज आज मी आम्हाला भंतेजींनी चांगले पर परते सर सहकार्य केलं आणि आम्हाला धम्म आणि बुद्ध काय ते सांगितले आणि आम्हाला चांगले धम्माबद्दल काहीतरी प्रश्न सांगितले. चार आर्य सत्य, पंधरा चरण, आठ अष्टांगिक मार्ग आणि दान पारमिता व त्यांच्याबद्दल माहिती सांगितली आणि अलोक प्रश्न सांगितले आणि आम्ही ते लिहिले वहीत आणि एवढे बोलून मी माझे भाषण इथे संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
नाव काय तुझं? नाव काय तुझं?
श्रेयस ठीक आहे.
नमो बुद्धाय. आज श्रामनेर शिबिर याचा शेवटचा दिवस. मला तुम्ही बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद. सर्वांना धन्यवाद. भंतेजींनी आम्हाला खूप चांगलं सरकार सहकार्य दिलं व जीवनाचे जीवनाचे महत्त्व, स धम बुद्ध धम्म संघ हे शिकवले. चार आर्य सत्य, आठ अष्टांगिक मार्ग, पंधरा चरण व प्रश्न विचारले काही बुद्धांच्या जीवनावरती.
भंतेजींनी आम्हाला काही शिकवलेले आहे ते तुम्हाला आता सांगतोय. चार आर्य सत्य, आठ अष्टांगिक मार्ग, एकवीस नाही एकशे एकवीस चित्तांचे प्रकार पण शिकवलेले. आणि बुद्धांच्या वर आम्हाला काही प्रश्न विचार सांगितले, ते आम्ही वहीत लिहिले.
नमो बुद्धाय. आज श्रामनेर शिबिराचा शेवटचा दिवस. भंतेजीने आम्हाला खूप चांगल्या प्रकारे शिकवलं, लोकांना कसा रिस्पेक्ट द्यायचा, आदर करायचा. भंतेजीने आम्हाला चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, जेवणाची पद्धत, सगळ्यांना कसा रिस्पेक्ट द्यायचा, भरपूर काही शिकवलं. बुद्ध बुद्धांचे जीवनसत्व आणि आपल्या धर्माबद्दल खूप काही शिकवलं. धन्यवाद. नमो बुद्धाय.
चल तामिरी तामिरी.
नमो बुद्धाय. अखंड विश्वाला शांतीचे संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, रयताचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना त्रिवार वंदन करून आज आमच्या शिबिराचा लास्टचा दिवस. आम्ही शिबिरामध्ये भरपूर काय शिकलो. हा दिवस आम्हाला वर्षभर आयुष्यभर पुरणार आहेत. भंतेजीने आम्हाला चार आर्य सत्य, बुद्ध म्हणजे काय, एकवीस एकशे एकवीस चित्ताचे प्रकार सांगितले, पंधरा चरण सांगितले आणि पिंपळाचे वैशिष्ट्य देखील सांगितले. एवढे बोलून माझे भाषण संपवतो.
नमो बुद्धाय. आज शिबिराचा एकदम शेवटचा दिवस. तर मी तुम्हाला भंतेजींनी काय काय शिकवलं ते सांगणार आहे. भंतेजींनी आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे walking meditation, sitting meditation, sleeping meditation असे वेगवेगळ्या प्रकारचे मेडिटेशन शिकवले. पंधरा चरण, चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग असे वेगवेगळे आम्हाला प्रश्न दिले, बुद्धांच्या गोष्टी सांगितल्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथे.
संपवते. नमो बुद्धाय.
जा जा झालं झालं
कसं वागशील ते त्यांचं काय नाही. त्यापासून भंतीने आम्ही शिकलं, त्यापासून आम्हाला पुढे मार्ग दिला.
आज आज शिबिरचा लास्ट लास्टाचा दिवस आणि भंतीने आम्हाला खूप काही शिकवलं.
त्यांचं कमी आहे.
बुद्धांच्या जीवनाविषयी खूप सारी माहिती दिली, प्रश्न दिले, ते आम्ही वहीमध्ये नोट केले. दान पारामिता, एक एकशे एकवीस चित्ताचे प्रकार सांगितले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांब थांबवतो.
अरे बाबू पुष्का निघाला.
लालशे लालशे दादा आहे.
सगळ्यांना नमो बुद्धाया. म्हणजे आज आज शिबिराचा लास्टचा दिवस आहे. भंतेजींनी आम्हाला चांगले सहकार्य केलं. चार आर्य सत्य शिकवले, पंधरा चरण शिकवले, एकशे एकवीस चित्ताचे प्रकार शिकवले, जीवनात कसं वागायचं, मोठ्या लोकांसंग रिस्पेक्ट करायचे ते शिकवले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
चला पुढे होतं का? करा करा वंदन सर्वांनी. तीन वेळा वंदन करा, आता लगेच नाही करायचं. स्वाखतो भगवता धम्मो धम्मं नमसामि. सुरेशजी वंदन करायचंय. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतेन मया कत्तं सर्व अपराधं क्षमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेन मया कत्तं सर्व अपराधं क्षमतु मे भन्ते. तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतेन मया कत्तं सर्व अपराधं क्षमतु मे भन्ते. ओकासहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशील धम्मं याचामि. अनुग्रहं कृत्वा සීලං දේතමේ භන්තේ. ද්විතියම්පි ඕකාසහං භන්තේ ත්‍රිසරණේන සහ පංචශීලා ධම්මං යාචාමි. අනුග්‍රහං කତ୍වා සීලං දේතමේ භන්තේ. තතියම්පි ඕකාසහං භන්තේ ත්‍රිසරණේන සහ පංචශීලා ධම්මං යාචාමි. අනුග්‍රහං කତ୍වා සීලං දේතමේ භන්තේ. යමහං වදාමි වදේත. නමෝ තස්ස භගවතු අරහතෝ සම්මා සම්බුද්දස්ස. මන්ත්‍රයලා. බුද්ධං සරණං ගච්ඡාමි.
සරණං ගච්ඡාමි. සංඝං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි. දුතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි බුද්ධං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි ධම්මං සරණං ගච්ඡාමි. තතියම්පි සංඝං සරණං ගච්ඡාමි.
සරණාගමනං සම්පූර්ණං. පාණාතිපාතා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. අදින්නදානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. කාමේසු මිච්ඡාචාරා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. මුසාවාදා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. සුරාමේරය මජ්ජපමාදඨානා වේරමණී සික්ඛාපදං සමාදියාමි. ත්‍රිසරණේන සද්ධ පංචශීලං ධම්මං साधुकं सुरक्षितं कत्वा अप्रमादेन शील संपादेत. दीक्षा घेताना मी जसं बोलेन तसं पाठीवर बोलायचं आहे. मी जेव्हा स्वतः बोलेन तेव्हा तुम्ही बोलायचं नाही. म्हणायचं आहे मी धम्म दीक्षेची याचना करतो, मजवर अनुग्रह करा. आता मी बोलतो, तुम्ही नाही बोलायचं. बौद्ध धम्म आपणास सर्वोपरी मान्य व वैद्य आहे असा आपल्या मनाचा ठाम निश्चय झाला आहे, असल्यास अनुग्रहण करीन. तुम्ही म्हणायचंय बौद्ध धम्म मला सर्वतोपरी आगतानी भूमानवाय अनतवलिके सभेव भूता सुमना भवन्तु आतोपि सकत सुनंत भासितं तस्मै भूता निसमेत सभे मेतं करोत मनुसंपजाय. साधू साधू साधू. असे आपण बावीस प्रतिज्ञा घेतलेली आहे. या बावीस प्रतिज्ञा आपण सर्वांनी पालन केलं पाहिजे. त्यानंतर आज तुम्ही आज खरोखर बौद्ध झालात, आज दीक्षा घेऊन पूर्णपणे तुम्ही बौद्ध झालात. ठीक आहे. आता कधी तुम्ही कोणी कोण बोललं की तुम्ही दीक्षा घेतली काय, तर काय म्हणायचं, दीक्षा काय घेतली, घेतली का?